हा.
गणपती कोणी मग गणपती मै मारू छु मारू छु म्हणजे मारू छु
सभेरच मजा आहे. गणपती
माझं पण नाही आहेत ना.
मागे वाले ना.
हम्म.
हा, आजपर्यंत कोणाला काय बोललो नाही आम्ही.
आता इथे बघा, थांब. आता इथे ग्रामपंचायत साखरा, दिग्रस तालुका, जिल्हा यवतमाळ. इथे ग्रामपंचायत मध्ये ही
मग मारू छु म्हणजे मारू छु.
तीस वर्षापासून विधवा.
आई आलेली आहेत, मामी पंचवीस तीस वर्षापासून विधवा आहेत.
तीस वर्ष हे मन तीस वर्ष ईदवा तुझे ना काही चान्स दिना रे हमें ना काहीच कोणी दिने.
हा, आता इथे हे सर्व गावकरी आलेले आहेत, यांचं सर्व सर्वांचं सांगणं आहे.
दसानी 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 करतू करतू ही टाइम हे गे हमें ना.
हो बघा, आता इथे सर तुमचं पण तेच प्रॉब्लेम आहेत ना?
हो, तेच प्रॉब्लेम आहे.
काय प्रॉब्लेम आहेत?
चार वेळेस यांना कागदपत्र घेऊन गेलेले आहे, ते टाका लागले का हे लोक?
हा,
हा, घरकुलीचा प्रॉब्लेम आहे माझा, देत नाही.
म्हणजे घर म्हणजे तुम्हाला देत नाहीत, बाकीच्यांना दिलंय समजा.
बाकीच्या सर्वांना दिलेलं ते आता इथं ग्रामसेवक साहेब बसून आहे, त्यांना विचारा ते लिस्ट किती मध्ये काढलेलं आहे म्हणून त्यांना विचारा त्यांच्यासोबत.
हा, इथे ग्रामसेवक साहेब बसून आहेत इथे, आणि ही मामी सुद्धा.
मार मार पहिले यादी में नाम पहिले यादी में नाम कोणी काय शेर निकाल शेर लार करना के करना के तो करना के जाए दर हम दिए दिए हम अशाच कर रे चा.
हा, हम्म हम्म म्हणजे विरोधी आहे म्हणून देत नाहीत समजा.
हा विरोधी साकरन हमें दे रे कोणी घरकुली हो.
ते मामीचे सांगणं आहेत, यांचं घरकुलमध्ये नाव आहेत, मंजुरात आहेत, पण जाणून बुजून यांना डावलण्यात येत आहेत.
हा का करे रो हानू
असं हे ग्रामपंचायतमध्ये चालू आहे साखरा तालुक्यामध्ये.
अरे माझं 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 पण नाही आहेत ना,
आणि मग मारू छू.
हा,
माझं पण नाही आहेत ना नाव.
हा
आता हा पण गरीब आहेत, म्हणजे यांचे एकच दोष आहेत की हा विरोधी आहेत,
चार चार घरकुली वाला
कसं
विरोधी आहे म्हणून चांगल्या चांगल्यांना इथे घरकुल दिल्या, म्हणजे चांगल्या चांगल्यांना
ये ये नाही घरकुली हमेन मध्ये
गणपती व गणपती वे
दिलं इथे घरकुल. हा,
गणपती कोणी मग गणपती मै मारू छु
सभेरच मजा आहे. गणपती
हम्म
मारू छु म्हणजे मारू छु मागे वाले ना.
माझं पण नाही आहेत ना, माझं कुठं नाव पण काढलंय माझं.
हम्म हम्म
गणपती
चमकुनी मा
गोकुळ, गोकुळ
हा.
चमकुनी मा.
तुझं काय सांगणं आहे?
झेरॉक्स काढू
हा,
काय नाही, राजकारण करायचं असेल ना तर आमना सामनी करा, गांडीत दम असेल तर.
हानू कोणी मामा, તમારી शेती पण गलती છે.
हम्म
तुम्ही दहा या, मी एकटा येतो, पण
माझ्या वेळेस काही बोललो काय तर कागदपत्र
या
अशा अनुदानामध्ये पाय टाकून काही फायदा नाही.
साहेब मला सांगा, मी यांच्यासोबत भांडण नाही करायला लागलो, ऐकून घ्या तुम्ही, मी यांच्यासोबत भांडण नाही करतो.
म्हणजे किती लोकांना घरकुल भेटल्यास, बाकीच्यांना भेटल्या, तुमचं
आता
हे लोक नाही का
सांगते आहेत. हं.
पंधरा दिवस झाले मी
घरी येते, हा घरी
हं.
व्हिडिओ साहेब जवळ गेलो होतो,
येऊन काय म्हणते तुमचे डॉक्युमेंट्स द्या,
हो.
तर तिथं नाही का
आधार कार्ड द्या,
हं.
व्हिडिओ व्हायरल झाला आमचा.
बँक पासबुक द्या.
हा.
चार वेळेस झाले, तुम्ही हे
त्या व्हिडिओ व्हायरल ना दुसऱ्याच दिवशी
थांब रे, थांब रे, थांब.
डॉक्युमेंट घेऊन करायला लागले का
हा, हा.
दुसऱ्याच दिवशी ग्रामसेवकांनी नाही का ते
हं.
विचारा ना त्यांना,
अरुण भाऊ आणि गणेश भाऊंना पाठवलं, घराचा फोटो काढला, ते फोटो काढून नेले.
हा. हं.
तिच्यानंतर दुसऱ्या दिवशी नाही का डॉक्युमेंट घ्यायला अर्जुन काका आले,
विचारा ना
हं.
चार वेळेस डॉक्युमेंट घेतले म्हणा,
त्यांनी डॉक्युमेंट घेतला.
हं.
आता त्यांना आज पंधरा दिवस झाले दिले ते.
डॉक्युमेंट
हं.
पंधरा दिवसापासून जे सोबतचे होते माझ्या त्यांना
हं.
तोंडावर आहे, असं हे नाही बोलायला
पैसे मिळाले
हा,
लागलो.
आणि मला नाही मिळाले, आणि बाकीच्यांना भेटले, मला नाही
म्हणजे घरकुलच्या बाकीच्यांना भेटले सर्वांना,
विचारा ना
भेटले.
तुम्ही तिथे बोलायला गेले म्हणून तुम्हाला भेटत नाही, म्हणजे हक्कासा हक्कासाठी लढताय म्हणून तुम्हाला भेटत नाही घरकुल, म्हणजे हा बोलतोय म्हणून याला घरकुल नाही इथे.
हा, ती गोष्ट आहे. याच्यात म्हणजे ते राजकारण करायला, हा तशी गोष्ट आहे. आता त्या अमोलदाला विचारलं की अमोलदा म्हणते पाठवला, चपराशी काकांना विचारते, त्यांनी म्हणते पाठवला,
हा, हा, हम्म हम्म हम्म.
साहेब, तुमचं काही नाही, पण मला सांगा तुम्ही
ग्रामसेवक म्हणते मी तिथे जाऊन पाहतो.
आता ग्रामसेवक साहेबांचं काय म्हणणार साहेब, जाऊ द्या यांचं, आता प्रॉब्लेम काय करता सॉल्व, तेच म्हणतोय.
तुम्ही म्हणजे आम्ही आजपर्यंत तुमच्या जवळ आलो नाही.
यांचं म्हणणं आहे की घरकुलमध्ये नाव आहेत, मंजुरात सुद्धा आहेत, पण यांचे पैसे का नाही?
पंधरा दिवस झाले मला.
सोबतच्या सर्वांचेच आले, चांगल्या चांगल्या लोकांचे आले सर्वांचे.
आता मी मी पंचायत समितीला गेल्यावर तिथं चौकशी करतो की काय डॉक्युमेंटमध्ये काय प्रॉब्लेम आहे किंवा काय आहे ते माहीत झाल्यावरच मी तुम्हाला सांगू शकेल ना.
आता यांचं पंधरा दिवस झाले, हीच प्रॉब्लेम आहे. तुम्ही म्हणताय इकडे जाते, तो म्हणतोय इकडे वा, म्हणजे हे पूर्ण लॉबी सुरू आहेत.
एक वेळेस नाही, दोन वेळेस डॉक्युमेंट नेले माझे.
नाही,
म्हणजे असं थोडी नसतं असते समजा ते म्हण.
आपली खूप मोठी आहे जे आपण रोजच आपण दहा वीस वीस तीस तीस असे आपण लाटच काढत आहे ना इथं, काढत नाही आहे का?
हम्म हम्म
जे आपण खरंच पहिले गरीब लोक आहे आपण त्यांना काढतच आहोत. आपण कोणाला अडवलं नाही, केलेलं नाही.
नाही पण यांचेच
ते आणलं का?
उंदा उंदार बाबा कोणी गए शेर कागदपत्र कोण लाय?
हम्म हम्म
हमार
हम्म
दाखवा
कागदपत्र ले आयो.
हा
दाखवा काढलं नाही.
वो जेर लाय कोणी जेर पिसा आओगे आणि जेर कागदपत्र जमा छ जेर पिसा का कोणी आय?
हम्म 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 आता यांचे कागदपत्र दिलेले आहेत तरी यांना थांबवण्यात आलंय जाणून बुजून, जाणून बुजून का की विरोधक आहेत म्हणून.
जेर का कोणी आय? हमार पिसा कोणी आय? आणि जे कागदपत्र दिने कोणी वर पिसा आओगे?
हा, की विरोधक आहेत म्हणून.
विरोधक आहे साहेब, तर मग घरापर्यंत कायले यायचं?
हम्म
कागदपत्र घ्यायला दुसऱ्याला कायले आश्वासन द्यायचं?
मग मोकळी दे नाही आम्ही ना मोकळी दे नाही.
हम्म
कशाला द्यायचं? आम्ही तुमच्याजवळ आलो का आजपर्यंत की आमच्या घरकुलीमध्ये नाव टाका की घरकुलीमध्ये द्या बुवा म्हणून सांगितलं का कधी?
हम्म हम्म
पण तुम्ही जेव्हा तुमच्या मनानं आमच्या घरी येतात, तुम्ही आम्हाला म्हणतात तुमचं आधार कार्ड द्या, तुमचं बँक पासबुक द्या, मग दोन ते चार वेळेस झाले, मग त्या डॉक्युमेंट्स केले काय ते ते तर सांगा आम्हाला.
हम्म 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 हम्म
आजपर्यंत काय केलेलं आहे त्याचं?
तर हाच भोंगळ कारभार सुरू आहे ग्रामपंचायत साखरा, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळमध्ये. हा ग्रामपंचायत इथे चांगल्या चांगल्यांना घरकुल भेटतात, पण गोरगरिबांना घरकुल भेटत नाहीत. का भेटत नाहीत? की हे विरोधक आहेत आणि आमचे कोणीही वाकडे करू शकत नाहीत, असं हे संबंधित कर्मचारी जे आहेत यांचं म्हणणं असंच आहे समजा. कारण हे कधीच देत नाहीत, कधीच गोरगरिबांना योग्य न्याय कधीच देत नाहीत.